यमुना रेसिडेन्सी येथील मुलीच्या छेडछाडीला विरोध करणाऱ्या वडिलांना बेदम मारहाण, पोलिसांत मारहाणीसह ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल. 2 संशयितांना चंदनझिरा पोलिसांनी केली अटक. आज दिनांक 4 रोजी शुक्रवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात मुलीच्या छेडछाडीला विरोध केल्यामुळे तिच्या वडिलाला लाट्याकाट्यानं मारहाण केल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील निदोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमधील ही घटना असून या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. जालना शहराजवळील निदोना रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये काल ही घटना घडली असून या प्रकरणी जालन्यातील चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीसह ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 2 संशयित आरोपींना अटक देखील केली आहे. या प्रकरणी पोलीस अधिक चौकशी करत आहेत.
बापू, उचल दिवे, दिवे, उचल घरात नाही. दिवे. ओय भैया. दिवे मग. तिच्या तिच्या पोलीस लवकर फोन लाव, लवकर लाव. दिवे दिवे दिवे. आय भैया नको मारू रे. अरे आय भैया नको ना.
आतापर्यंत जे मुख्य आरोपी आहेत, मारहाण करताना जे व्हिडिओमध्ये दिसत आहेत, त्या दोघांनाही अटक केलेली आहे. आणि हा प्रकार ते शेजारी शेजारी राहतात एका कॉलनीमध्ये, यमुना रेसिडेन्सीमध्ये. तर ते बऱ्याच दिवसापासून त्यांचा वाद चालू होता. तर त्याच्यामध्ये पहिले एक NC पण दाखल आहे. आणि काल त्यांचं ते एक मुलीकडे का बघतोस असं त्या मुलीच्या वडिलांनी विचारल्यामुळं त्यात वाद झाला. वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. त्याच्यामध्ये फिर्यादी आहेत गणेश पट्टे यांच्या फिर्यादीवरून कलम 109 BNS, atrocity आणि राईटच्या कलमांवर गुन्हा दाखल केलेला आहे.
एकूण यात आरोपी किती आहे आणि किती जणांना आपण अटक केली?
2 मुख्य आरोपी जे मारहाण करतात ते मुख्य आरोपी अटक केले आहेत. 2 त्यांना पण मार आहे, ते ॲडमिट आहेत दवाखान्यामध्ये. त्याची आई आणि दुसरे एक महिला आहेत, त्या अटक आहेत. बाकी आरोपींचा शोध चालू आहे. आमचे 3 पथकं तयार केलेत आम्ही, तिन्ही पथक शोध घेत आहेत.
यात वडिलांना मारहाण झाल्याचं प्राथमिक दृश्य दिसत आहे. त्यांची प्रकृती कशी आहे आणि आपण
नाही, चांगले आहे, ते डिस्चार्ज झाले आहेत. तात्काळ उपचार करून त्यांना सिव्हिल हॉस्पिटलमधून डिस्चार्ज केलेला आहे कालच.
एकूण जखमी किती आहेत?
2 जखमी आहेत, हे वडील आणि एक ती मुलगीला मार आहे.